निवडणूक अधिकारीकडे I कार्डची चेकिंग करताना गुरनुले सर, I card क्रमांकाची नोंदणी करताना मडावी सर, वार्ड क्रमांक 1च्या उमेदवारांना मतदान करताना मतदाता. फ्रॉड मतदान होऊ नये याकरिता मतदानाची नोंद प्रत्यक्ष शाई लावून करताना या ठिकाणी बंड मॅडमचे मोलाचे सहकार्य.
मी माझा हक्क बजावला आहे. तुम्ही पण मतदान करा.
Very good. सर्व कामाची देखरेख पाहताना विद्यालयाच्या मुख्याध्यापिका ढवस मॅडम. नमस्कार मॅडम. काय वाटते मॅडम या मतदान प्रक्रियेबद्दल आपल्याला?
अगदी मतदान प्रक्रिया ज्याप्रमाणे आपल्या लोकसभेचे किंवा विधानसभेची निवडणूक होते त्या पद्धतीप्रमाणे अगदी शाई लावण्यापासून तर त्यांना म्हणजे सगळ्या चिन्हांची त्या ठिकाणी त्यांना असणारी ओळख आणि इथं प्रत्यक्ष EVM मशीनचा वापर करून विद्यार्थिनींना मतदान कशा पद्धतीने केलं जाते, त्यांचे कार्य काय आहे, कुठकुठल्या याच्यासाठी त्यांना उमेदवार निवडून द्यायचे असतात, या सगळ्या गोष्टींची इत्यंभूत माहिती अगदी बाल निवडणूक ह्या स्तुत्य उपक्रमातून आपण घेत आहात. आपलं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपल्या प्रोत्साहनामुळेच आम्ही हे कार्य पार पाडू शकतो. करिता आपण सुद्धा आमच्यासोबत अशाच सहभागी राहा. यानंतर सगळी मतदान प्रक्रिया या ठिकाणी अगदी सुरक्षिततेत, गाईडच्या विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेत या ठिकाणी पार पाडण्यात येत आहे. सगळे विद्यार्थीसुद्धा खूप उत्सुक आहेत. या ठिकाणी विद्यालयाच्या शिक्षिका नवरेती मॅडम तसेच वटी सर हे संपूर्ण विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन करीत आहेत आणि विद्यार्थ्यांना शांततापूर्ण वातावरणात या ठिकाणी आपली निवडणूक कशी होईल याकडे लक्ष दिले जात आहे. गाईडच्या विद्यार्थिनी स्वतःचे कार्य अगदी चोखपणे पार पाडताना आयोजकाने या ठिकाणी मी Swati Ainchawar मला संधी दिल्याबद्दल विद्यालयाचे तसा आयोजकाचे मी आभार मानते.